मनोज जरांगे हे येत्या सतरा सप्टेंबर पासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे यांनी मंगळवारी जालन्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना ही घोषणा केली आहे. मनोज जरांगे यांनी याआधी आपण एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र आता मनोज जरांगे पाटील हे सतरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीत यापूर्वीच्या आंदोलनामुळे महायुती सरकारची कोंडी झाली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे लोण राज्यभरात पसरले होतं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसांमध्ये मनोज जरांगे यांनी आरक्षणाचा लढा उभारला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक भाजप आमदारांवर आणि नेत्यांवर आरक्षणाच्या मागणीवरून त्यांनी हल्लाबोल केला होता. त्यामध्ये बार्शीचे भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांचा देखील समावेश आहे. गेल्या काही दिवसांपासून राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे यांच्या वाकयुद्ध सुरू झाल्याचं दिसून येत आहे. या दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत उद्यापासून बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसणार आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना रितसर पत्र पाठवून राजेंद्र राऊत यांनी विशेष अधिवेशन बोलवण्यासंदर्भात मागणी केली आहे. बार्शीच्या शिवसृष्टी परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून राजेंद्र राऊत ठिय्या आंदोलन करणार आहेत. उद्यापासून सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत दररोज हे ठिय्या आंदोलन चालणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत झालेल्या वाकयुद्धामुळे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत चर्चेत आलेले आहेत. आमदार राजेंद्र राऊत यांचा ठिय्या आंदोलनाची राज्य सरकार दखल घेतं का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात वाकयुद्ध सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांची बाजू घेतल्यामुळे आमदार राजेंद्र राऊत यांनी एका तरुणाला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. या मुद्द्यावरून जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊत यांना इशारा दिला. तो रक्त सांडेल म्हटला, मला खेटला तर मी सोडत नाही, मराठ्यांच्या शक्तीपुढे कोणाचीही दादागिरी चालणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मात्र दिवसेंदिवस मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यातील वाकयुद्धाला धारा चढताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीचे याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. तर राजेंद्र राऊत यांनी अनेक प्रश्न उपस्थित करत जरांगे महाविकास आघाडीला मदत करत असल्याचा आरोप केला होता. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.